Oreo pancake, Kitkat waffle, chocolate cake bowl, strawberry chocolate, strawberry cream.
He strawberry cream खाल्ली ना तर महाबळेश्वरची आठवण येते, आई शपथ खरोखर. हे बघ.
त्याला एवढं आवडलं की त्याच्या तोंडातून शब्दच नाही निघत.
हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप गरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_Karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आमची टीम मिळाली का आम्ही काहीतरी नव्याने करत असतो. तर आता युक्ता आलेली आहे पुण्यावरून खास पोपटी खायसाठी. ती उद्या आपण खाणार आहोत, परवा ना? हां, परवा एक स्पेशल पोपटी ब्लॉग असणार आहे आपल्या फॅमिलीसोबत. तो देखील ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आमची फॅमिली कुठे चालले?
Belgium
Bliss
Belgian ब्लिसला Dronagiri node येते, देवकृपाच्या समोर. सीझनल त्यांनी दोन नवीन फ्लेवर ऍड केलेले आहेत. कुठले कुठले युक्ता?
strawberry cream आणि strawberry chocolate.
तर त्याचाच आस्वाद घेण्यासाठी, तेच खाण्यासाठी आपण जाणार आहोत. आपण मला वाटतंय स्ट्रीट फूड एक्सप्लोर केला होता द्रोणागिरीचा, तेव्हा आपण गेलो होतो. त्याच्यानंतर मानसी वगैरे सोबत भरपूर वेळा गेलो आणि आता स्पेशल फ्लेवर्स काढलेले आहेत, तर त्याचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही सर्व चाललोय. आणि छोटीशी रील्स बनवलेली आहे, तर ते थोड्या थोड्या BTS तुम्हाला दाखवीन, बिहाइंड the scene तुम्हाला याच्यात थोड्या काय दाखवीन, मजा केलंय. <laughs> तर चला, असेच फॅमिली व्लॉग असणार आहे आणि मजा मस्ती. आणि तिथं कुठले कुठले फ्लेवर भेटतात, काय काय भेटते, प्रॉपर त्या शॉपवरती आपण एक व्हिडिओ बनवू, छोटासा व्लॉग असणार आहे. तर टाइमपास न करता व्लॉग सुरू करूया. आणि सिल्वर बटनला आपली टीम थोडाच लांब आहे हो, आपण सिल्वर बटन पासून थोडेच लांब आहे, थोडेच. तर चॅनलवर नवीन असाल तर कृपया
सबस्क्राईब करा,
शेअर करा आणि लाईक करा.
लाईक करा. चला, टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया. तर मित्रांनो चला, पोहोचलोय आपण Dronagiri नोडमध्ये, Sector 47 जवळ, देवकृपाच्या एक्झॅक्ट समोरच्या बाजूला आहे बघा, Belgian Bliss जवळ. आणि आपली गँग इकडे आहे. हाय, कसा झालाय रील शूट?
हाय,
एकदम भारी.
एकदम भारी ना? ओके. हाय, गुड डाएट कधी झाली?
तिला मी उचलली अशीच.
उचलली.
चल.
हाय खुशी.
हाय.
ए दादा, कुठे चाललास? श्रेया, हा, याचा गाडीवर जीव. हा.
काय रे, कुठे चाललास?
ही दुर्गा.
ही आमची गाडी आहे आणि हा हात लावतोय. मी याला बोलले नको हात लावू, आमच्या गाडीला हात नाही लावायचा, तरी पण हात लावू. ती गाडी आहे माझी, मानसीताईची, मम्मीची, पप्पाची, या दोघांची नाही आहे.
हा, पण हे गाडी आहे साफ करायला, साफ करायला ठेवले,
हा, हे साफ करायला आहे.
साफ करायला आहेत. आपल्याकडे दोन नवीन फ्लेवर आलेत ना, strawberry cream आणि strawberry chocolate, ते दोन्ही फ्लेवर दे आणि लवकर दे. हे बघा, मस्त वेफल्स वगैरे सर्व काय आपल्यासमोर. आणि आपल्यासमोर प्रद्युम्न आहे, आपला मेवना.
हाय.
आणि शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट द्या. आणि आपल्यासमोर आता जे जे डिश आहेत ते तुम्हाला प्रद्युम्न सांगेल काय काय आहे ते. प्रद्युम्न, काय काय?
Okay, this is a Oreo pancake, Kitkat waffle, Belgian chocolate cake bowl, strawberry chocolate. This is a seasonal and strawberry cream. तर तुम्ही लवकरच आमच्या शॉपला व्हिजिट करा आणि टेस्ट घ्या आणि आम्हाला फीडबॅक द्या.
ओके, आणि आता त्याच्या बोलण्यावरून तुम्हाला समजलंच असेल क्रुझवर असायचा तो.
येस.
तर हे सर्व तोच बनवतोय आणि त्याला शुभेच्छा आपल्याकडून. त्याचा हा फर्स्ट ब्रांच आहे, सेकंड ब्रांच आपला कोपरोलीला आहे.
येस, टायमिंग आमचा असतो 6 to 11:30 PM.
आणि टायमिंग काय असतो आपला? Okay, thank you.
Thank you.
खरोखर
वास असलेली बघ
काय येत पण
कसं लागतंय.
अरे ये.
भारी येते येते.
दोन्ही माणसाची चालणार आहे, दोन्ही माणसांची चालणार आहे ही व्हिडिओ बघून.
सॉरी मानसीताई आणि मानसी वहिनी, पण दोन्ही मस्त लागतात हं.
आणि आपले अजून वाट बघतात ते बघ, हे बघ
Okay, thank you.
ओके,
अजून वाट बघतायत आपले. श्रेया काय बोलत नाही.
श्रेयस बिझी आहे.
तिला त्याला एवढं आवडलं की त्याच्या तोंडातून शब्दच नाही निघत. निघून निघून शब्द बघ,
हलू टसका जाईल.
निघून निघून शब्द निघले तर आबा बाबा बाबा बघ.
समजलं तुम्हाला? खाण्याचा वगैरेचा प्रमोशन असला किंवा कोणी बोलवलेला असला व्हिजिटसाठी गेलो का मी यांना का घेऊन जात असते.
बरोबर.
ह्यो विषय काय माहितीये, इकडे जवळ ये.
काय विषय आहे आम्हाला पण सांग.
ही strawberry cream खाल्ली ना तर महाबळेश्वरची आठवण येते. आई शपथ खरोखर. हे बघ
तुला कुठला आवडला दादा?
मला ही स्ट्रॉबेरी,
तुला चॉकलेट, तुला तुला
स्ट्रॉबेरी.
2 स्ट्रॉबेरी, 2 चॉकलेट.
दोन चॉकलेट.
तुझ्यावर थांब.
मला दोन्ही पण इक्वल.
मग तू
मी स्ट्रॉबेरी फॅन नाही आहे, पण मला
मी एकच खालाय, सांगू शकत नाही.
तुम्ही कुठली खाल्लीस?
कुठली खाल्ली? मग
योच खालाय.
स्ट्रॉबेरी.
एका ना एकाच्यातनं खाऊन सांग.
सांगते बघ, गरीब खाते बघ.
तेच त्याला खाऊन बघ. जबरदस्त महाबळेश्वरची आठवण आहे. आणि सीझनल आहे, लवकर आस्वाद द्या कारण थंडीत महिन्यातच स्ट्रॉबेरी येतात. लवकर आस्वाद द्या कारण थंडीत महिन्यातच स्ट्रॉबेरी येतात,
अरे कहना क्या चाहते हो?
स्ट्रॉबेरी येतात.
मला बरोबर,
झुपलीन झुपलीन सगळी.
हवा हे pancake आहेत आणि वेफल आहे, KitKat
मला बरोबर. आणि हा
pancake सहित
हो
pancake जबरदस्त आणि वेफल, KitKat वेफल आणि तो बाउल आहे चॉकलेट bowl.
मला भरव.
ये ना प्लीज.
असं घे, असं घे, असं घे.
असं राग ते तुम्ही खाल्लास यो?
खाला खाला आला.
यो खाल्लास ना यो? ए जबरदस्त लागते रे, जबरदस्त. विरघलते तोंडान रे यो ना, विरघलला का नाही खरं सांग? जबरदस्त लागतात रे pancake.
भारी आहे.
pancake मस्त आहे, जबरदस्त जबरदस्त.
त्याला पाहिजे ते.
गेलेल्या चाटली, आता चाटली.
जबरदस्त.
3 दिवस झाले ती जेवले ना. तिला समजलेलं वेफर्स खवायला लावत, 3 दिवस जेवले ना. हास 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 खुशी हास.
कसं यो वाला
वरून पण चॉकलेट, खालून पण चॉकलेट.
डिलिशियस, जबरदस्त.
मस्त आहे ना?
आम्ही जरासा घेते, जरासा
मी भरवते तुला.
New favourite.
थोडासा घे.
जबरदस्त लागते तुला. पहिले सांगा, सगळ्यात जास्त असतील पैसे त्याच्याकडं, तो काय खाणार?
पाणीपुरी, शेवपुरी.
बीबीक्यू, जे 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 पाहिजे ते दे.
ए बीबीक्यू, बीबीक्यू मध्ये जायचं ना? ठीक आहे, ऐका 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 ऐका, आता चला अकाउंट दाखवा.
हे माझा लाईन वाला मोबाईल दाखवू द्या ना. हे बघ, आता दिसत नसेल.
हे बघ, कंगाल कंगाल व्यक्ती.
उद्या दिसला 400.
इकडं आण.
दादाचे काय, दादा जास्त नाही.
मायनस.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
तुझे तर काय?
मी चाललो.
माझा फोन बघू शकता तुम्ही याच्यावर.
मायनस. जी उभा का धरतोय तू? काय मोठी प्रोफेशनल व्हिडिओग्राफर आहेस काय?
मग.
नाही बघा, माझा अकाउंट बघा, मायनस. तुझं दाखव काय आहे तिथं.
4000 आहे.
3900 रुपये.
3900 आहेत ना? हा. सांग आता. आता ही आपल्याला याच्या पुढचा खाऊ सांगणार आहे. चलो, तुम्ही कधी येत आहे The Belgian ब्लिसला व्हिजिट करायला? Dronagiri node, देवकृपेच्या एक्झॅक्ट समोरला हा शॉप तुम्हाला भेटून जाईल. इथं या, नवीन फ्लेवर ॲड झालेत आणि बऱ्याच व्हरायटीमध्ये काय काय तुम्हाला पॅनकेक्स, वेफल्स वगैरे खायला भेटतील. तर इकडे येऊन जा. आता मी दुसऱ्या ऑर्डरला चालू परत. चला.